Good morning सर्वांना. तुमच्या सर्वांची सकाळ झाली असणार, पण माझी तर झाली नाही आणखीन, कारण मी लेट उठले आज नऊ वाजता. त्यानंतर मग मी गॅलरीत गेले रोजच्या प्रमाणे. मग थोडेसे झाडांना खेळत होते, पण माझ्या हातातून झाड निघालं. मग काय, थोड्या वेळाने मम्मी आली आणि तिने लावून घेतले ते झाड. नंतर मी घरात गेले आणि घरात गेल्यानंतर नाश्ता करायला घेतला, पण नाश्ता करायचा काय आज मूडच नव्हता. थोड्या वेळाने मग मम्मीकडे गेले तर मम्मी काहीतरी टेस्टी बनवत होती. मम्मीची आज मोमोजची तयारी चालू होती. अशी मस्त मोमोज मम्मीने तयार केले होते, पण मला काही खायला भेटलेच नाही, दात नाहीत ना मला, त्यामुळे. मग आज दादा गाणं लावलं होतं तर दादा मला डान्सची स्टेप शिकवत होता, पण माझी तर एकच स्टेप चालू होती. ही बघा माझी स्टेप. तुम्हाला आवडतं का माझा डान्स? मला नक्की सांगा. आणि हो, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही माझे व्हिडिओ एवढे छान बघता, पण मला तुम्ही लाईक का नाही करत आणि सबस्क्राईब पण नाही करत? चला मग पटापट लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि हो, लाईक आणि सबस्क्राईब केल्यानंतर मला कमेंटमध्ये सांगा पण हा, मी कसे व्हिडिओ बनवते ते. आणि चला मग आता रात्री मम्मी झोपायला गेले आणि झोपायला गेल्यानंतर मम्मीला मी झोपू घाल बोलत होती, पण मम्मी काय झोपू घालतच नव्हती. त्यानंतर मम्मी स्वतःच स्वतःच्या हाताने थापडला आणि झोपी गेले. Good night.